फुका फुका हो जरा.
याला आम्ही बोलतो फुकणी. गावच्या टाईपमध्ये याला बोलतो फुकणी. हे बघा, हे असं.
बांबूची असते ना ती?
बांबूची नाही, ही लोखंडाचं पाईप आहे. बांबूची पण बनवतात काही लोक. आपल्या डाळीला कड आला आहे मस्तपैकी. ताट कुठे आहे रे?
पूर्ण घे याला, त्याला तर पण घे.
घेत होतो.
इकडे इकडे दाखव. थांब थांब जरा.
काय ते दाखवून झालं.
तू काय दाखव त्यांना.
परत घेते. तो एक कुठे आपला हिरो?
करायला ठेवलंय.
पहिला कढीपत्ता टाक.
जिरा कुठं गेला?
जिरं सांग.
1 टीस्पून जिरा.
आता फिरवतो इकडून तिकडून घेतोय ना ते पण घे.
त्याच्यानंतर हे आपण बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या, ही लसूण आणि हा आपला कढीपत्ता. हे चांगलं फ्राय होऊ द्यायचं. ही चूल आहे, त्याच्यामुळं आपण स्लो पण करता येत नाही.
तसं दिसत नाही.
त्याच्यानंतर आपण बारीक चिरलेला कांदा. हा चांगला लालसर होईपर्यंत तेलामध्ये फ्राय करायचा आहे. हा एकदा लालसर झाला तर बॅटरी उजेड दाखव.
बॅटरी कुठे टाकली? यात बॅटरी नको मारू, ते साईडला मारा फक्त. त्या बॅटरीचा उजेड असतो म्हणजे वरती दिसत नाही.
आता आपण याच्यात टाकणार आहोत चिकन मसाला. लाल मसाला दे डब्बा तो. हा लाल मसाला.
मोकळं जाऊ नाही वाटतं.
आणि आधीच आपण थोडी त्याच्यात कोथिंबीर.
कुठं मुंबईत जायचं आहे रे वा.
गॅस कमी कर.
गॅस आमचा बघा, लाकूड पाटी घेतला का गॅस कमी ज्या पाहिजे. मग हे लाकूड पुढे सरकवायचं आणि हे आमचं फुकणं.
लायटर आहे.
हा?
लायटर आहे ते.
चाय गरम झाली रे.
काय वत वत.
ते ग्ला धुव त्यामध्ये आता स्लो.
काय ते आहे काय रे?
हा बाळा देते थांब. आणि एक आहे हे आपला जो वाटप मसाल्याचा आपण पाणी केलं होतं तो आता त्याच्यामध्ये टाकणार आहोत. थोडं ग्लासात पाणी टाकायचं, टाका तू. बस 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 बस.
पिलू, तुला चहा देऊ?
आपली भाजीची रेसिपी
आहे तुला चाय?
आहे. मग आहे तर चाय पिणारच. ही आता स्लो वर एकदम मस्त शिजू द्यायचे. एक मिनिट, हा खूप वाकडा आहे.
आहे हात भाजला.
सोनीन आता येताना जो व्हिडिओ बनवला होता ना, पनवेल पासून रत्नागिरीपर्यंत व्हिडिओ टाकला ना.
आताचा.
ही डाळ आहे, हा इकडे भात. आणि आमची गावठी चाय पत्ती टाकून चाय.